नमस्कार मित्रांनो, Varkhed Devi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेची धाकटी बहीण म्हणून ओळखली जाणारी येडेश्वरी मातेची थोडक्यात माहिती पाहणार आहोत. यामध्ये येडेश्वरी देवीचे मंदिर कोठे आहे, येडेश्वरी देवीस येडू, येडाबाई, येडामाई का म्हणतात, तसेच येडेश्वरी देवीची यात्रा कधी असते याविषयी माहिती पाहणार आहोत. हे ठिकाण आहे धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यामध्ये. जिल्ह्याच्या मुख्यालयापासून 35 ते 40 किलोमीटर अंतरावर धुळे सोलापूर या राष्ट्रीय महामार्गावर येरमाळा या ठिकाणी येडेश्वरी देवीचे प्राचीन मंदिर आहे. या देवीस येडू, येडामाई, येडाबाई म्हणून ओळखले जाते. देवीस येडाबाई का म्हटले जाते यामागे एक आख्यायिका आहे. जेव्हा प्रभू रामचंद्र वनवासाला निघाले होते त्यावेळी त्यांना मोहित करण्यासाठी, भुलविण्यासाठी देवी पार्वतीने त्यांची परीक्षा घेतली. या परीक्षेमध्ये देवी पार्वतीने सीतेचे रूप धारण केले. त्यांना असे वाटले प्रभू रामचंद्र हे मला ओळखू शकणार नाहीत. त्यांच्या या गोष्टीला भगवान शंकराचा विरोध होता. त्यांच्या या गोष्टीचा विरोध डावलून देवी पार्वतीने सीतामातेचे रूप धारण करून प्रभू रामचंद्र यांच्या समोर तेव्हा प्रभू रामचंद्र यांनी पार्वतीस ओळखले व म्हटले, तू का आई वेडी आहेस?
प्रवेश केला.
मी तुम्हाला ओळखले आहे, तुम्ही मला भ्रमित करण्याचा प्रयत्न करू नका. आणि तेव्हापासूनच येडाई, येडामाई, येडाबाई हे नाव नावारूपास आले. अशी आख्यायिका येडेश्वरी मातेविषयी सांगितली जाते. देवीची वर्षातून 2 वेळा यात्रा भरते. चैत्र पौर्णिमेला भरणाऱ्या यात्रेसाठी महाराष्ट्रासह परराज्यातून भाविक भक्त मोठ्या संख्येने येथे हजेरी लावतात. श्रावणी पौर्णिमेलाही येडेश्वरीची श्रावणी यात्रा भरते. चैत्र पौर्णिमेला असंख्य भाविकांच्या उपस्थितीत येडेश्वरी यात्रेचा चुना वेचण्याचा कार्यक्रम पार पडतो. 12 महिने काळीभोर असलेल्या या जमिनीत देवीची पालखी येताच चुनखडी प्रकट होते. त्यानंतर चुनखडी वेचून त्याची रास तयार केली जाते. पालखी मंदिरात परतल्यानंतर ही चुनखडी भाजून मंदिर चुन्याने रंगवले जाते. या काळात दररोज रब्बी हंगामातील नवीन धान्यापासून तयार केलेल्या वड्या, भाकरी, पोळ्या, आंबील आदींचे नैवेद्य देवीला दाखवले जाते. अशा प्रकारे चैत्र महिन्यातील यात्रा पार पडते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.